घोगरा महादेव मंदिर या तीर्थस्थळी फिरायला आलेल्या एका युवकाचा पेंच नदीच्या डोहात बुडून मृत्यू झाल्याची घटना 17 मार्चला दुपारी 2 वाजताच्या सुमारास उघडकीस आली आहे. अखेर तिसऱ्या दिवशी राष्ट्रीय आपदा निवारण दलाच्या पथकाला मृतदेह बाहेर काढण्यास यश प्राप्त झाले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृतक सत्यम अशोक शाहू, वय वर्ष 19, राहणार बिंडीपेठ, नागपूर हे आपल्या 3 मित्रांसह रविवार दिवस सुट्टीचा असल्यामुळे घोगरा महादेव परिसरातील पेंच नदीच्या परिसरात फिरायला आलेले होते. या पेंच नदीच्या पात्रात आंघोळ करण्याचा मोह तीनही मित्रांना आवरता न आल्याने ते आंघोळ करण्याकरिता पेंच नदीत एका पाठोपाठ एक उतरले. पाण्याचा व डोहाचा अंदाज न आल्याने मृतक सत्यम शाहू हा डोहात बुडाला. यावेळी मंदिरातील पुजाऱ्यांनी त्याला विरोध केला तरी त्यांच्या हाकेला विरोध दर्शवत मुलांनी नदीच्या पात्रात उड्या मारल्या. यामध्ये पाण्याचा व डोहाचा अंदाज न आल्याने मृतक सत्यम शाहू डोहात बुडाले. मृतकाला वाचवण्याचा बराच प्रयत्न करण्यात आला, पण तिथे डोह असल्याचे स्थानिकांनी सांगितले. या घटनेची माहिती पारशिवनी पोलिसांना देण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच रामटेकचे उपविभागीय अधिकारी, पारशिवनीचे पोलीस निरीक्षक, तहसीलदार, तलाठी यांनी घटनेची माहिती घेतली. मृतकाला शोधण्यास स्थानिक मासेमारांकडून बराच प्रयत्न करण्यात आला, मात्र 2 दिवस खराब वातावरणामुळे व अंधारामुळे शोधमोहीम विस्कळीत झाली. यावेळी राज्य आपदा निवारण दल तसेच राष्ट्रीय आपदा निवारण दल, जीवन रक्षक दल शोधमोहिमेकरिता पाचारण करण्यात आलेले होते. अखेर तिसऱ्या दिवशी मृतकाचा मृतदेह काढण्यात राष्ट्रीय आपदा निवारण दलाला यश मिळाले. मृतदेह बाहेर काढल्यानंतर पोलिसांनी उत्तरीय तपासणीकरिता पारशिवनी येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. मात्र कुटुंबियांच्या आग्रहास्तव मृतदेह मेडिकल रुग्णालयात नेण्यात आला. पुढील तपास पारशिवनी पोलीस निरीक्षक राजेशकुमार थोरात यांच्या मार्गदर्शनात अशोक उईके करीत आहेत. राष्ट्रनिर्माण न्यूजकरिता रामटेकवरून जिल्हा प्रतिनिधी राकेश मर्जीवे यांची रिपोर्ट.